नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुस्लिम आरक्षणास जाहीर पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रभाकर अण्णा लंगोटे यांची उपोषणस्थळी भेट. परभणी. मुस्लिम समाजास मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे. देशातील व पर्यायाने महाराष्ट्रातील मुस्लिम समाज शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात सतत मागास होत चालला आहे. सामाजिक न्याय या भूमिकेतून या समाजाचा सर्वांगीण विकास होणे आवश्यक आहे. मुस्लिम समाजाच्या अनेक मागण्यापैकी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलेले शैक्षणिक क्षेत्रातील 5% आरक्षण ताबडतोब लागू करण्याची आवश्यकता आहे. त्याच मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील साखळी उपोषण मैदानात सुरुवात करण्यात आली आहे. त्या साखळी उपोषणास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तसेच जिल्हा झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणास प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे यांनी पत्राद्वारे जाहीर पाठिंबा दिला. यावेळी मौलाना जहांगीर नगवी, रहिमान खान, सय्यद अखिल, सय्यद आयुब, ॲडव्होकेट इम्तियाज खान, जाफर खान, शेख निसार, फयाद शालिमार आदी उपस्थित होते.
मुस्लिम समाज हा अत्यंत मागासलेला समाज आहे. शिक्षणाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. त्यासाठी त्यांना सामाजिक आणि नोकऱ्यामध्ये शैक्षणिक नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यामुळं त्यांना मुख्य प्रवाहात आणता येईल. आणि सच्चर समितीने जे अहवाल दाखल केलेला दिले शासनाकडे दिलेला आहे, त्याची अंमलबजावणीसुद्धा अद्याप झालेली नाही. आणि त्यामुळं शासनानं आणि विशेषतः कोर्टानं सुद्धा 5% आरक्षणाचा पर्याय दिलेला आहे. आणि हे सर्व दिलेलं असताना जर महाराष्ट्र शासन आरक्षणाची अंमलबजावणी करत नसेल तरी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. याचा जेवढा निषेध करा तेवढा थोडाच आहे. कारण समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची नैतिक जिम्मेदारी शासनाची असते आणि शासनानं केवळ अल्पसंख्याक आहेत म्हणून जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर याच्यामध्ये प्रचंड असंतोष समाजात निर्माण होईल आणि त्यामुळे सामाजिक उद्रेकही होऊ शकतो. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी जे सकल मराठा समाजाच्या वतीनं जे साखळी उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे, त्यांना जिल्हा झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं आणि राष्ट्रवादी अर्बन सेलच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि शासनाकडं अशी मागणी करतो की मुस्लिम समाजाला 5% जर आरक्षण मिळालं नाही तर मुस्लिम समाजाबरोबर इतर हिंदूही आणि इतर समाजाचे लोकसुद्धा या लढ्यामध्ये तीव्रतेने भाग घेतील याची शासनानं नोंद घ्यावी आणि गांभीर्यपूर्वक लक्ष घालून ही मागणी तात्काळ सोडवावी अशी आमची मागणी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.